नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल सोनाली's किचन व्लॉग्सवर. तर आज आपण बनवणार आहोत एक अशी डिश जी झटपट तयार होते, चवीलाही अफलातून लागते आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांची फेवरेट आहे. हो, अगदी बरोबर ओळखलात, आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा restaurant style fried राईस. बाजारातून आलेली चमचमीत डिश आता आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, तर खास माझ्या स्टाईलमध्ये. चला तर मग अजिबात वेळ न दवडता सुरू करूया चवदार अशी सफर. इथे एका बाउलमध्ये मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही घरातील तांदूळ देखील वापरू शकता आणि रात्रीचा शिल्लक राहिलेला भातापासून देखील फ्राईड राईस बनवू शकता. तर आपल्याला हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि वीस मिनिटासाठी तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे पाणी कमी लागते आणि भात अतिशय असा मोकळा होतो. तर आपल्याला तांदूळ आधी शिजून घ्यायचे आहेत. यासाठी मी एका पातेल्यामध्ये तांदळाच्या पाच पट पाणी टाकणार आहे, म्हणजे पाच वाट्या भरून एक वाटी इथे तांदूळ वापरला आहे मी. हे माझ्या अंदाजानुसार सांगते, रेग्युलर तांदळानुसार हे प्रमाण वेगवेगळं असू शकतं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आणि भात मोकळा व्हावा यासाठी तेल आणि थोडंसं लिंबाचा रस पिळायचा आहे. याने भात आपला अतिशय पांढरा शुभ्र होतो. आता पाण्याला दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. हे बघा, पाणी असं छानपैकी उकळलं गेलं आहे. आता यामध्ये सावकाशपणे तांदूळ आपल्याला हळूहळू टाकायचे आहेत. तांदूळ टाकताना काळजी घ्या, पाणी हातावर उडून भाजू शकते. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील टाकू शकता. याला जास्त न ढवळता फक्त एकदा हलवून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी काढायची. एक पाच मिनिटानंतर भात शिजलाय का नाही चेक करूया. तर भात शिजलाय का नाही बघण्यासाठी हे बघा, तांदूळ जर दोन ते तीन तुकड्यामध्ये दाबल्यानंतर तुटत असेल तर समजायचं भात शिजलेला नाही आहे. एक पाच मिनटं याला अजून उकळी काढून घेऊया मीडियम फ्लेमवरती. आता बघा, भात असा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता ह्याला एका चाळणीमध्ये आपण गाळून घ्यायचं आहे. छान असं गाळून घेतल्यानंतर हा असा सुटसुटीत करायचा आहे, म्हणजे लवकर थंड होतो. राईस बनवताना कधी पण थंड झालेलाच भात वापरावा लागतो. राईस लवकर थंड व्हावा यासाठी मी मोठ्या प्लेटमध्ये असा भात पसरवून ठेवणार आहे, म्हणजे लवकरात लवकर थंड होईल, जास्त वेळ लागणार नाही. आता इकडे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. यासाठी मी इथे लोखंडाच्या कढईचा वापर करणार आहे. लोखंडाच्या कढईमुळे छान असा स्मोकी फ्लेवर येतो आपल्या फ्राईड राईसला, जसा बाहेर मिळतो तसा. तर या कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता.
तुम्ही साध्या कढईमध्ये देखील हा भात बनवू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी कढईला तेल फिरवून घ्यायचं, म्हणजे भात खाली चिटकणार नाही. आता यामध्ये एक चमचा भरून मी बारीक चिरलेला लसूण टाकणार आहे. फ्राईड राईसला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे लसूण असतो, जास्त लालसर करायचा नाही. आता तीन बारीक चिरलेल्या मिरच्या ॲड करते. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, या दाखवल्याप्रमाणे मी भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. याला फक्त एक ते दीड मिनटं हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, पूर्ण फ्राईड राईस आपल्याला हाय फ्लेमवरतीच बनवायचा आहे. इथे मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरतीये. याचा एक कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण याला परतून घेऊया. आता गाजर आणि बीन्स ॲड करूया. यांना जास्त वेळ लागतो म्हणून आधी टाकतीये. शिमला मिरची आणि पत्तागोबी लगेच होतात. याला एक दोन ते अडीच मिनटं हाय फ्लेमवरती आपल्याला सॉटे करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पत्तागोबी आणि शिमला मिरची ॲड करूया. तुम्ही यामध्ये सोयाबीन, बेल पेपर देखील घालू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा क्रंचीनेस हा कायम राहिला पाहिजे, सॉफ्ट करायच्या नाही भाज्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथे मी एक चमचा भरून काळी मिरी पावडर घेतली आहे. मार्केटमधल्यासारखा फ्राईड राईस बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाचा एक पदार्थ ॲड करायचा आहे, म्हणजे आपला पण फ्राईड राईस असा बाहेर भेटतो तसा चविष्ट लागतो, तो म्हणजे बटर. इथे मी एक क्यूब बटरचा वापरणार आहे. या बटरमुळे एकदम नेक्स्ट लेवल आपली फ्राईड राईसची रेसिपी बनणार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. याला देखील हाय फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित असं सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे जर तुम्ही एकदा फ्राईड राईस केला तर बार बार बनवून खाल अशी टेस्टी फ्राईड राईसची रेसिपी आहे. आता यामध्ये आपण सॉसेस ॲड करायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीचे कमी जास्त सॉसेस घालू शकता. इथे मी एक मोठा चमचा भरून रेड चिली सॉस घातला आहे, अर्धा चमचा सोया सॉस आणि एक चमचा व्हिनेगर टाकणार आहे. तुमच्याकडे जर ग्रीन चिली सॉस असेल ते देखील तुम्ही टाकू शकता. सोया सॉस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. याला हाय फ्लेमवरतीच मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थंड झालेला राईस ॲड करायचा आहे. हे बघा किती पांढरा शुभ्र असा भात झालेला आहे.
आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने असं हळूहळू मिक्स करायचं आहे. जर फास्ट करत गेला तर तांदळाचे दाणे तुटतात, म्हणून एकदम सावकाश आणि हळूवारपणे मिक्स करा. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. खूप छान असा फ्राईड राईस बनून रेडी आहे आणि सुगंध असा पूर्ण किचनमध्ये दरवळतोय. हे बघा, खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि हेल्दी असा फ्राईड राईस बनून रेडी आहे. जर तुम्हाला एग फ्राईड राईस बनवायचा असेल तर या स्टेजला अंड्याची भुर्जी ॲड करायची, म्हणजे अजून छान लागतो टेस्टला. हे बघा रंग किती सुरेख आलेला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. फ्राईड राईस खाण्यासाठी रेडी आहे. फ्राईड राईससोबत तुम्ही मंचुरियन ग्रेव्ही देखील करू शकता किंवा रेड चिली सॉस किंवा शेजवान चटणीसोबत तर अतिशय असा चविष्ट फ्राईड राईस लागतो. तर हे बघा पूर्णपणे तयार झालेला आपला restaurant style fried rice ready आहे. सर्व करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी सोनाली's किचन व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी बारीक चिरलेली कांद्याची पात देखील ॲड करू शकता, पनीर देखील ॲड करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करा. तर हे बघा फ्राईड राईस बनवून अगदी रेडी आहे आणि गरम गरमच सर्व करायचं आहे याला, तेव्हाच याची टेस्ट अशी अफलातून लागणार आहे. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.